न्यायालयाच्या निदर्शनानंतर गेल्या 3 दिवसांपासून पोलिसांकडून अक्षय शिंदेचा मृतदेह पुरण्यासाठी प्रयत्न सुरू होते. अक्षरशः खड्डा खोदला होता, परंतु त्यानंतर सुद्धा राडा झाला होता. अक्षरशः तेथील महिलांनी तो खड्डा बुजवला आणि त्यानंतर पोलिसांचा मोठा फौजफाटा येऊन संरक्षण देऊन अक्षय शिंदेचा मृतदेह अखेर दफन करण्यात आलेला आहे. या संपूर्ण घटनेमध्ये त्या दिवशी काय झालं पहा. गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. उल्हासनगरमधील शिंदे गटाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी म्हणाले की पोलिसांनी खड्डा करण्यास सांगितले असले तरी आमचा त्या नराधमाला या ठिकाणी पुरण्यास विरोध आहे. त्यामुळे पोलिसांना विरोध करण्याची आमची भूमिका आहे. नराधम बदलापूर तो राहायचा, त्यामुळे त्याचा मृतदेह तिथे नेऊन दफन करावा. उल्हासनगरच्या मातीत या नराधमाचा मृतदेह दफन करण्यास आमचा विरोध आहे, अशी प्रतिक्रिया राजेंद्र चौधरी यांनी दिली. दरम्यान शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अक्षय शिंदेचा मृतदेह पुरण्यासाठी खणलेला खड्डा बुजवला. यावेळी अक्षरशः उपस्थित स्थानिक नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत विरोध केला. स्थानिकांचा विरोध पाहता उल्हासनगर पोलीस स्मशानभूमीत हजर झाले आणि त्यांनी त्यानंतर शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं. Akshay शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर गेल्या 6 दिवसांपासून अंत्यसंस्काराच्या प्रतीक्षेत असलेल्या अक्षयच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार होणार हे निश्चित झालं होतं. मग अक्षय शिंदे याचा अंत्यविधी बदलापूरमध्ये करण्यास स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी सुद्धा विरोध दर्शवला होता. यानंतर अक्षयच्या कुटुंबियांनी अंबरनाथच्या हिंदू स्मशानभूमीत जागेची सुद्धा पाहणी केली. मात्र अंबरनाथमध्ये सुद्धा मनसे आणि शिवसेनेने त्यांचा अंत्यविधी करण्यास विरोध दर्शवला. त्यानंतर उल्हासनगर येथील शांतीनगर स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी जो खड्डा खोदण्यात आला, मात्र तेथेही स्थानिकांकडून विरोध करण्यात आला. दरम्यान पोलीस आणि रुग्णालय प्रशासनाने अक्षयच्या आईवडिलांना शवगृहात नेले. त्यानंतर अक्षय शिंदेचा मृतदेह त्यांच्या आई आणि वडिलांच्या ताब्यात दिला. मग त्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन शववाहिका उल्हासनगर या दिशेने निघाली. उल्हासनगरमध्ये कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आला. अक्षयच्या मृतदेहाचे दफन करण्यात येत होते, मात्र तिथेही स्थानिकांनी स्मशानात धाव घेत अंत्यविधीला विरोध केला. दरम्यान अक्षयच्या पार्थिवावर अक्षय शिंदेच्या अंत्यविधीच्या पार्थिवावर अंत्यविधी करावा लागला. त्यातच उल्हासनगर येथील शांतीनगर स्मशानभूमीत अक्षयच्या अंत्यविधीसाठी खड्डा जो होता खोदण्यात आला होता. तेथे पोलीस बंदोबस्तात अंत्यसंस्कार हे करण्यात आलेले आहेत. तर अशी ही अपडेट समोर आली होती. मृत्यूनंतर सुद्धा हा राडा झाला होता. यातून एकच आपण बोध घेऊ शकतो आणि आपण जे आई वडील आहेत त्यांनी आपल्या मुलांना चांगले संस्कार हे दिले गेले पाहिजेत, मुलाला चांगलं घडवलं पाहिजे, तेव्हाच कुठेतरी अशा घटना कमी होणार आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.